हे काय मंदिर परिसर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आमची फॅमिली आज कुठं आलेली आहे माहिती आहे का तुम्हाला? तीर्थक्षेत्र पावनभूमी शेटफळ या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. यस दर्शन पूजा पूजा आहे कर.
हाय.
आता दर्शन वगैरे झाले देवाचं आणि आम्ही बसलोय बघा इथं मंदिर परिसरात.
दर्शन लय मोठं आहे.
चालू आहे काम मंदिराचं, वरची कुंभ घ्यायला चालू आहे. दर्शनला झालो चालू खेळाय, दर्शनचं खेळायला.
मुंगळ मारतंय चावल.
हे मारवणे मुंगळ पाप भेटत आणि चावते लय. आणि यश आपण कशासाठी आलोय मेन मुद्दा सांग बरं आज. हे काय कशासाठी?
सायकल. सायकल. सायकल.
येसला आणि दर्शनला घ्यायची या सायकल. तर पाया पडाय आलो अगोदर त्यांचं म्हणणं काय होतं यशचं, देवाच्या आपण पाया पडू का तर सायकल चांगली भेटाय म्हणून.
<laughs> सायकल चांगली भेटावी,
कशासाठी? बघा पोरांच्या म्हणण्यात कशासाठी असते ते कशासाठी नाही. देवाला कोणी प्रपंचासाठी काय मागतं, स्वतःसाठी काय मागतं, अं, कोणाच्या काय असते त्या इच्छा कशा मागते ती. पण पोरं कशासाठी घालत्यात माहित आहे का देवाला? सायकल मागाय. <laughs>
चांगली सायकल भेटली.
दर्शन काय म्हणायचं देवाला, काय म्हणलं,
काय
काय मागितलं देवाला?
काय काय माही
हा तू काय मागितलं आता
पितुबा.
शिदोबा शिदोबा मागितला काय
सिद्धोबाला? काय मागितलं तर सिद्धोबा मला चांगली सायकल भेटू दे म्हणते.
नान्या तिथं दोडका असतो बघ.
वाजवायला? आता यात्रा जवळ आल्या का ना.
हा
पप्पा भाग दोडके
दोड दोडके
दोडक्यावर <laughs>
दोडके.
दर्शन म्हणतोय बघा ती वाघ वरचा दोडके नाही बघा घे हो का ते का ती वाघ नाही दादा, ती सिंह आहे
सिंह.
ते केसाचा आकार आहे त्याला म्हणतात दोडक्यावर.
आणि दोडका नाही काय ती.
हा.
काय नाव ठेवतय देवाचा सिंह आहे ती.
मंदिरचा परिसर दाखवा दाखवा.
हा हा हो का ही मंदिर परिसर, ही होम आहे इथं. ही मंदिराच्या उजव्या साईडला आम्ही बसलेलो आहे इथं. आणि पुढची बाजू हे काय मंदिर परिसर,
काम चालू आहे. ए चला, अंगावर पाणी पडेल.
श्री सिद्धेश्वर मंदिर शेटफळ. तुम्ही म्हणताल मंदिरात आला पण देव का दावला नाही, तर प्रत्येक मंदिरामध्ये देव दावायला मनाई असते, म्हणजे फोटो काढू देत नाही ती, व्हिडिओ काढू देत नाही ती. त्याच्यामुळं नियमाचं पालन हे केलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही?
आणि त्यांचं म्हणणं कसं असेल, एकदा देवाचं दर्शन घेतल्यावर परत माणूस तिथे त्या ठिकाणी कशाला जातो.
हो, त्याच्यामुळे काढू देत नाही ती का.
त्याच्यामुळं देव पण स्वतः आपण डोळ्यानं दर्शन घेतलं पाहिजे ना देवाचं.
<laughs> बरोबर आहे की व्हिडिओमध्ये घेऊन नाही घेऊन.
तर आज मस्त दर्शन झालं. मी कधी बघितलं नव्हता, कारण गर गर्दीच असते भरपूर. आणि आता स्पष्ट पहिल्यांदाच बघितलं.
आज पहिल्यांदा बघितलं ना तू स्पष्ट, हा डोळ्यासमोर नजरा नजर देवाची झाली.
हम्म.
चला मग दर्शन झाले, आता आम्ही निघणार आहे. आता बघूया आपण हेच दर्शनला सायकल कशी घ्यायची. या ऐ कमॉन
ए चला.
दाखवा.
मंदिर.
चल.
दाखवलं, चल.
हो काय असा आहे परिसर. मंदिराचं काम चालू आहे बरं का. जत्रा जवळ आली आता, पंधरा दिवसाचा जत्रा असते आता. पुन्हा झाली की मंडपच चढतात इथं, कामं चालू आहे ती.
आता गाडी चालला मला म्हणलं, मला म्हणलं कसली कापड आणायची ती मला मिळाला सर्व रान वाटली.
त्याला बारक्या
हा उभं नाही बोलतो.
हॅलो.
आउट होते पण म्हणजे चांगली.
हा नाही. कसले आणायचे कपडे?
पप्पा मला द्या.
तू ये पहिल्यांदा, ये पहिल्यांदा.
दोघांना
हॅलो हॅलो,
कसल्या
कसले कपडे आणते?
बसू का?
काय जीन्सची पॅन्ट आण आणि टी शर्ट
जीन्स पॅन्ट आण. हा, जीन्स पॅन्ट आण.
वर्किंगला चांगली काढायची तर बरी.
का
आणि टी शर्ट
एक ती घ्या, एक ही घ्या.
ए त्याला टी शर्ट आणि जीन्सची पॅन्ट आण. आणि मला काय आणता, मला या पायजामा शर्ट आणा. मला रात्री शिवाय दिल्या त्या बघ त्यानं दाण्यानं. आ नरड दाबले
आउट वगैरे मिळते ना काढलं सगळं.
मग मला काम तुमचं दाखवतो मला.
ते चाका असल्यामुळे काय टेन्शन नाही पडायचं.
होय, टेन्शन नाही.
चाका मोडून तर शिकते ती,
अहो नाही की चाललं.
चालू व्हायला लागते त्याला.
वहिनी नरड दाबले
टाक पाय वरून. हां
त्या बायला त्या दिवशी मी बार बोललो मी. हा त्या दिवशी मी रविवारी तिथे होतो. दिदी मला म्हणजे तिथे नवरा म्हणला चला पाठी करू आपण पोरी.
हम्म.
तिने बघितलं खाली तोंड तोंड केलं, असं तोंड वाकडं केलं.
येते बरोबर.
का तुम्ही बोलल्यामुळे हम्म ना तर ना तर ह्यानं सांगितलं की हा नाना का आला कुठं होता?
ए थांब,
मला
थांब थांब, त्याला येऊ दे, त्याला येऊ दे.
त्या दिवशी बोलल्यापासून आपलं बोलत नाही.
दर्शन.
ते पोरग सुद्धा होतं त्या दिवशी सोनार तिथं, आम्हाला बघतात लपलं. हो सत्याचं पोर
पप्पा
ना तर लगेच मला बघताच पळत येईल.
बरं आहे, शिकायला बरं.
काय झालं
हां आता थांबा जरा, थांबा, घेऊन जायचे आता तिथे घरी गेले खेळा.
नाही नाही तू सांग, कुणी जगानं सांगू दे, त्याचं आहे ते खरं आहे.
चला जरा थांब दर्शो, खाली नको.
पप्पा
चल इकडे दर्शो.
लगा बहिणीला कानाला दिलं त्यांनी.
ते ते शर्ट पंचवीसशे.
लाबाड बोलणं बी पचत नसतं रे.
हम्म,
आई
एक मिनिट थांबा. दुकानाचं नाव काय तुमचं? हा, दुकानाचं नाव माहित नाही का? मंडळी मग आपण आलेलो शेटफळमध्ये. येस दर्शनला सायकल घेतली इथं. रस्त्याच्या कडेलाच इथं दुकान आहे. मस्त अशा सायकल येते इथं, भारी भारी पाहिजे अशा व्यवस्थित. आणि दादानी व्यवस्थित दिल्या त्या हा सायकली. तर आपण आता यश दर्शनला सायकल घेऊन जाणार आहे घरी. दर्शन आवडली का सायकल? येस तुला बघू पार्टी मग.
आवडली.
हो हा
पार्टी गलत पैसे साचल्यावर देतो.
बर.
निरमा ठेवा येतो ह्याच्यात.
काय ठेवायचं त्या सायकलीत?
अ, साबण, निरमा, चॉकलेट, अजून कुरकुऱ्याचा पुडा, बॉडमिटाचा पुडा.
म्हणजे दुकान दुकानचं सामान त्याच्यात ठेवायचं.
हा,
दर्शन तुझं काय रे, तुला भेट असलं तू काय ठेवणार त्याच्यात?
नाही नाही, ती नुसती माती भरून ठेवणार.
तू काय ठेवणार नाही? होय, माती नाही खेळायचे.
माती खेळायची.
दर्शन म्हणतोय तो ते बारक्या लेकराची सायकल आहे, तसल्या घ्यायच्या नसतं. तू बारका आहे का आता सांग बरं? ही चांगल्या सायकल मोठी आहेत खेळायची. काय झालं दादा?
स्लो चालवणार नाही, फास्ट चालवणार गाडी.
बर,
हो का? हित नाही, हित नाही.
सायकल घेतली बघा येस दर्शनला. हे दर्शू आवडली का? हा, चला बाय करा आता सगळ्यांना.
बाय. माझी सायकल ही म्हणती बाय.
हो का मंडळी, आम्ही चाललोय घरी आता सायकल घेऊन. आणि आमच्या इकडे आलाय पाऊस. दर्शू कसा आहे पाऊस?
कसं नाही?
<laughs> आणि येस दर्शनच्या सायकली टाकले तर माग. येस कसा बसलाय बघा.
मला मला टपावर बसायचं होतं पण बस दिला.
होय, पाऊस येतोय, टपावरच बसावला असता नाही तर. दर्शो कशी वाटली सायकल मग?
मला टपावर बसायचं होतं दादा सोबत.
बर चला सायकल या चालवा बरं बघू.
चांगली. चलू का? सर सर आपल्या.
वा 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 वा, ए बहुत बढिया.
आता हा, आता ह्याच्या पुढे जाय पडली.
चालती का चांगली? आवडली का दर्शू तुला? हा बघू इकडं ये म्हणा फॅमिलीला खेळायला या.
या खेळायला सायकल.
बघू इकडं काय काय काय.
या इकडे सायकल खेळायला.
दादा सायकल खेळायला बोलू की आपल्या फॅमिलीला?
या सायकल खेळायला.
कशा वाटल्या सायकल म्हणून आमच्या?
कशा वाटल्या आमच्या सायकली?